महाड नडगाव तर्फे बिरवाडी ग्रामपंचायत मध्ये आमदार भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते ध्वजारोहण. मतदारसंघातील नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत लाडक्या बहिणींना देखील दिल्या शुभेच्छा. आज देशभरात अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा होतोय. सर्वत्र आनंदोत्सव साजरा होत असताना रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरत शेठ गोगावले यांनी महाड तालुक्यातील सुप्रसिद्ध ग्रामपंचायत नडगाव तर्फे बिरवाडी या ठिकाणी ध्वजारोहण करत मानवंदना दिली. यावेळी नडगाव ग्रामपंचायतच्या सरपंच मालती पवार, उपसरपंच रुपेश मांडे, राजेश देशमुख, राजेंद्र मांडे, अजित देशमुख, शैलेश मांडे, नरेश पवार, ग्रामसेवक सुशांत चिले, नडगाव ग्रामपंचायत सर्व सदस्य इत्यादींसह नडगाव प्राथमिक शाळेचे शिक्षक वृंद, विद्यार्थी वर्ग, नडगाव ग्रामपंचायतीचे कर्मचारी, नडगाव नागलवाडी गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार गोगावले यांनी संपूर्ण देशवासियांना तसेच मतदारसंघातील जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत शासनाने मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेअंतर्गत बहिणींच्या खात्यांवरती पहिला हप्ता जमा केल्याने शासनाचे आभार मानले.
पहिले आजच्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो मी. आज आपल्याला संपूर्ण कल्पना आहे, संपूर्ण देशभर या ध्वजवंदनाचा कार्यक्रम पंधरा ऑगस्टचा चालू आहे आणि त्याच्या आजच्या या सगळ्या माझ्या रायगडवासियांना, महाराष्ट्रवासियांना आणि माझ्या मतदारसंघातल्या सर्व नागरिकांना या आजच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना एक आनंदाची गोष्ट की आज कालच आमच्या लाडकी बहीण योजनेच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याच्या खात्यामध्ये पैसे पण जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सतरा तारखेला बालेवाडी इथं महाराष्ट्रामधला मोठा कार्यक्रम महाराष्ट्रामधला होऊ घातलेला आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. परंतु आम्ही सतरा तारखेला सांगितलं होतं खात्यामध्ये पैसे येतील, परंतु मुख्यमंत्र्यांनी आणि आपल्या शासनाने कालपासूनच सुरुवात केलेली आहे खात्यामध्ये महिलांच्या भगिनींच्या खात्यात पैसे जमा करायला. त्यासाठी मी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सरकार, शासन या सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देतो आणि आजच्या पंधरा ऑगस्टच्या लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.